शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. भूमी आता मानसीला आवाज देऊन म्हणते की मनू जरा इकडे ये गं. तेव्हा मानसी आल्याबरोबर ती म्हणते की हे बघ मनू, मी तुझ्यासाठी काय केलं आहे. तेव्हा मनू म्हणते की ताई नाचकवणी. तेव्हा आता भूमी म्हणते की हो, तुझ्यासाठी, तुझा मूड ठीक करण्यासाठी मी हे केलेलं आहे. चल पटकन खाऊन घे, म्हणजे तुला बरं वाटेल आणि तुझा मूड ठीक होईल, हे घे, असं म्हणून ती तिला द्यायला लागते. त्याचबरोबर मानसी म्हणते की ताई नको आहे हे मला. तेव्हा भूमी म्हणते की अगं असं काय करतेस, तुला खूप आवडतं ना हे पहिल्यापासून, म्हणून तुझ्यासाठी बनवलं आहे, घे गरम गरम खाऊन घे. तेव्हा मग आता मनू म्हणते की नाही, माझा मूड आता कशानेच ठीक होणार नाही आहे. मला माहिती आहे की हे सगळं तुम्हाला बरं वाटावं म्हणून करतेस, पण नको करूस. कारण कसं आहे ना ताई, हा जो तू पदार्थ करतेस ना नासकवणी, तो नासलेल्या दुधापासून करतेस बरोबर ना? तेव्हा भूमी हो असं म्हणते. मग मानसी तिला म्हणते की जर नासलेल्या पदार्थाला, नासलेल्या दुधाला तू तुझ्या कौशल्याने चांगला करत असशील आणि स्वादिष्ट करत असशील तर मग मी तसं का नाही करू शकत? तू म्हणतेस की ते घर माझ्यासाठी योग्य नाही आहे, मग मी समजा त्या घरामध्ये गेलेस तर मी स्वतःच्या कौशल्याने आणि स्वतःच्या प्रेमाने, संस्कारांनी ते घर बहरेल आणि ते घर नीट होईल असं तुला का वाटत नाही आहे? मी तर तुझ्या संस्कारांमध्ये वाढलेली आहे ना. जर तू हा पदार्थ इतका चांगला करू शकतेस तर मी माझं घर माझ्या संस्कारांनी का बदलू शकत नाही मला कळत नाही, आणि तुझा त्याच्यावर विश्वास का बसत नाही? तेव्हा भूमी म्हणते की बाळा, हे सगळं बोलायला सोपं आहे, पण जेव्हा तू तिथे जाशील तेव्हा तुला त्याचा खूप त्रास होईल गं, म्हणून मी तुला नको म्हणते, तुझ्या प्रेमापोटीच मी तुला नको म्हणते. तेव्हा मग आता भूमीला ती म्हणते की ताई, पण त्या सगळ्या गोष्टींची शिक्षा माझ्या आणि अथर्वच्या प्रेमाला का? माझं आणि अथर्वचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, मग त्या गोष्टींमुळे आमच्या दोघांच्या प्रेमाचं बंधन का तुटावं? मला इतकंच वाटतंय. ताई, मी तुला शब्द दिलाय तो काही मी मागे घेत नाही आहे, पण मी तुला इतकंच सांगू पाहते की मी अथर्वशिवाय दुसरं कोणाशीच लग्न करणार नाही, असं म्हणून ती तिथून आता बाहेर निघून जाते. आणि बाहेर माधवराव सगळं ऐकतात आणि नंतर आकांक्षा त्यांना हो बोलून तिथून निघून जाते. प्लॅन सक्सेसफुल झाला. आता हे ऐकून भूमीला तर खूपच वाईट वाटतं की तिने काहीच बनवलेलं खाल्लं नाही. तर आकाशला पटकन माधवराव फोन करतात आणि म्हणतात की हा आकाशराव, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मनूने सगळं बरोबर केलेलं आहे. आता पुढे बघूया काय होतं ते. पुढे आता भूमीचं काय म्हणणं आहे ते मी तुम्हाला कळवत राहतो, असं म्हणून आता माधवराव फोन ठेवतात आणि भूमी आतमध्ये खूपच अस्वस्थ असते. हाताला धरून धरून रागिनी आता आजीला घेऊन येत असते. आजी म्हणते की खूप पाय दुखतात ग माझे. रागिनी म्हणते की हो अगं आई, आता तुझं वय चाललंय ना, वयाप्रमाणे चालायचंच तितकं, तुला त्रास हा होतच राहणार, असं सगळं ती तिला समजवत असते. त्यानंतर आजी म्हणते की नेमकं आता पुढे काय होतं काय माहिती, हा आकाश कुठे राहिला?
आणि भूमी ही ऐकून घ्यायला तयार नाही. यांच्या लग्नाचं कसं होतंय काय माहिती. तितक्यातच आकाश येतो आणि म्हणतो की हो आजी मी आलोय, भूमीच्या बाबांचा फोन आला होता. तेव्हा ती म्हणते की काय म्हणत होते ते. तेव्हा आकाश म्हणतो की अजून तरी काही भूमी म्हणाली नाही, तिचे प्रयत्न मनू सुरू ठेवते, आता बघूया काय होतं ते. तेव्हा लगेच पुढे रागिनी म्हणते की आकाश हा मनाचा थांगपत्ता लागू देत नाही, नेमकं काय करतोय हा. तर इथे आतमध्ये रूममध्ये अभिजित बसलेला असतो. अभिजितला कदमने प्रमोशनचं लेटर पाठवलेल्या सगळ्या गोष्टी आठवत असतात. त्याचप्रमाणे अभिजितने त्याला समजवलेलं असतं की ही एक तुझ्यासाठी संधी आहे, नशीब समज त्याने तुला कंपनीतून काढणार नाही, तुला त्याने अकाउंटमध्ये तरी ठेवलं आहे, याचा अर्थ तू तुझं काम कर आणि तुझं व्यवस्थित काय ते पद निर्माण कर. अभिजित रागाने बसलेला असतो. तेव्हा आजी आणि आकाश दोघंही येत असतात. आता दोघंजणही आल्यावरती अभिजित मुद्दामच हसायचं नाटक करू लागतो. तो म्हणतो की विशाल जरा सगळ्यांना पाणी आण आणि चहा पण ठेव. हां, फक्त मला चहा ठेवू नकोस, कारण मी सगळ्यांसोबत चहा पिणार नाही. आता हे ऐकल्यानंतर आजी आणि रागिनी म्हणतात की काय रे, नेमकं हे सगळं काय बोलतोयस तू, कशाबद्दल आणि आमच्यासोबत चहा पिणार नाही म्हणजे काय? तेव्हा मग आता तो म्हणतो की आता मी या घरचा राहिलो नाही, मी या घरात नोकर झालोय ना म्हणूनच म्हटलो. तेव्हा मग आता रागिनी म्हणते की अभिजित तुला नेमकं काय म्हणायचं आहे? तेव्हा मग आता तो अभिजित ते डिमोशनचं लेटर म्हणतो आणि म्हणतो की हे बघा, हे माझं डिमोशनचं लेटर मला आकाशने पाठवलेलं आहे. आकाशने मला जनरल मॅनेजरवरून नोकरीवर असिस्टंट म्हणून ठेवलेलं आहे. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की अरे अभिजित, ही काही वेळ आहे का हे सगळं बोलण्याची आणि या पद्धतीने बोलण्याची? अगोदरच लग्नामुळे सगळ्यांचं टेन्शनमध्ये आहे डोकं, अजूनच तू त्यांना टेन्शन देऊ नकोस. अभिजित म्हणतो की कसलं टेन्शन, मला काही टेन्शन आलं आहे हे कोणाला काही कळणार आहे का? मी या कंपनीमध्ये मालक होतो आणि मालकावरून तुम्हाला नोकराचं स्थान दिलंस, ते काही योग्य आहे असं वाटतंय का तुला? तेव्हा मग आता आकाश म्हणतो की शांत हो, इथे बडबड करायची नाही. त्यानंतर पौर्णिमा ही सारखी सारखी फोन लावत असते, मात्र तिचा फोन अभिजित उचलत नसतो. तेव्हा आता नीलू येते आणि म्हणते की काय झालंय बाळा, तू अशी का चिडतेस? तेव्हा ती म्हणते की आई अगं चिडू नको तर काय करू मी, या भूमिताईचं नेमकं काय चाललंय ना मला कळत नाही आहे, ती काही लग्नाला होकार देत नाही आणि तिकडे अभिजित बरोबर आकाश खूप चुकीचं वागतोय. तेव्हा मग ती विचारते की काय झालंय नेमकं, काय करतोय ते? तेव्हा पौर्णिमा म्हणते की अभिजितचं त्यांनी डिमोशन केलं आहे. आता हे ऐकल्यानंतर नीलांबरी खुश होते आणि म्हणते की वाव, डिमोशन खूपच छान. तेव्हा मग अगं पौर्णिमा म्हणते की अगं आई असं काही नाही आहे, डिमोशन म्हणजे काही प्रमोशन नाही आहे, डिमोशनचा विरुद्धार्थ आहे प्रमोशन. याचा अर्थ त्यांनी त्याला मॅनेजरच्या पदावरून डायरेक्ट अकाउंट असिस्टंट म्हणून ठेवलं आहे, मालकावरून नोकर करून ठेवलं आहे. तेव्हा मग आता नीलू म्हणते की काय, त्या आकाशची इतकी हिंमत झाली करण्याची, मला तर त्याची खूपच चीड येते. हॉस्पिटलमध्ये कसा वागत होता बघितलं ना, आणि आत्ता बघ कसं करतोय ते. तेव्हा मग आता पौर्णिमा म्हणते की हो ना, एकतर त्या भूमिताईने लग्नाला परमिशन दिली नाही, माझंही लग्न झालेलं नाही, सारखं सारखं त्यांना लग्नाचा विषय किती काढायचा आणि असं नवऱ्याबरोबर तरी किती लांब राहायचं.
त्यांना आता जो काही त्रास होतोय तो फक्त आकाशमुळे होते. हे बघ, वाटलंच तर तू त्यांचे मेसेजेस ऐक, बघ त्याच्यात लिहिलं आहे की त्यांना कामावरून कमी केलेलं आहे आणि खालच्या पदावर नोकरी दिली. आता हे ऐकल्यानंतर नीलूला तर खूपच राग येतो. ती म्हणते की त्या आकाशची इतकी मजल गेली, तो इतकं वाईट वागू शकतो. इथे त्याची बायको हे सगळे रंग उधळते आणि तो तिकडे मजा मारतोय आणि माझ्या जावयांची जागा कमी केली त्यांनी. तेव्हा मग आता पौर्णिमा म्हणते की हो ना, मला खरंच खूप राग आला आहे ते सगळ्याचा. आता या सगळ्यामध्ये मी तिथे असायला हवं की नको? खरं तर आता हिच्या लग्नाला परवानगी दिली नाही तर माझ्या लग्नाचंही ती तसंच करून ठेवणार, माझ्याही लग्नाला ती परमिशन देणार नाही. मग राहिलं सगळं. पण काही मी आता हिचं ऐकणार नाही. तिला खरं सांगायला हवं होतं की आमच्या दोघींची लग्न झालीत ते. तेव्हा नीलू पण आता चिडलेली असते. त्यानंतर रागिनी म्हणते की काय आकाश, हे सगळं लेटर काय आहे आणि हे सगळं खरं आहे का? तू हे सगळं केलंयस का? खरं खरं सांग. तेव्हा मग आता आकाशला ते असं पाहून अभिजित म्हणतो की हो अगं आई, मी काय खोटं बोलतोय का? हे सगळं लेटर ह्यानेच पाठवलं आहे कदमकडून, कदमने मला ते लेटर पाठवलं. त्यानंतर मग आता रागिनी म्हणते की आकाश, हे खूप चुकलायस तू. अरे असं का केलंस तू, मला कळलं नाही. असं तू त्याला डिमोशनवर का घेतलंस आणि हा निर्णय तू एकट्याने का घेतलास? तुला याच्यामध्ये मला जरासं विचारावं देखील वाटलं नाही की हा निर्णय इतका मोठा घेताना. तेव्हा आकाश म्हणतो, मला माहिती आहे की तुला वाईट वाटलं असेल, मी तुला विचारलं नाही, पण मी हा निर्णय एकट्यानेच घेतला कारण तू त्याच्यामध्ये विचार करू शकणार नाहीस, कारण तू आई आहेस आणि अभिजितच्या बाबतीत विचार घेताना तू हळवी झाली असतीस म्हणून मी तुला काही सांगितलं नाही. तेव्हा आजी म्हणते की आकाश, पण याने नातेसंबंध दुरावण्याची शक्यता आहे, प्लीज जरा समजून घे. तेव्हा तो म्हणतो की नाही आजी, या अशाने काही होणार नाही, नातेसंबंध वगैरे काही दुरावणार नाहीत. फक्त अभिजितला मी कंपनीतच ठेवलेलं आहे, त्याला काही कंपनीतून बाजूला वगैरे मी केलेलं नाही. फक्त आता त्याने त्या जागेवर स्वतःला सिद्ध करावं, बस मला इतकंच म्हणायचं आहे. आणि त्याला मी काही कंपनीच्या बाहेर बेदखल वगैरे केलं नाही. नशीब मी त्याला कंपनीवरून काढून टाकलं नाही. खरं तर ह्या जे सगळं काही वागलं आहे ना ते मला चांगलंच आठवतं आहे. त्याला वाटत असेल की मी सगळं काही विसरलो, पण नाही, मी काहीही विसरलेलो नाही. जे काही अभिजित माझ्यासोबत कंपनीसोबत वागला आहे ते खूप चुकीचं वागलं आहे आणि कंपनीला त्याने दुभती गाय म्हणून वापरलेलं आहे. स्वतःची काहीच मेहनत घेतलेली नाही त्याने. रागिनी म्हणते की पण आकाश, अरे असं कामावरून कमी करताना तुला वाईट नाही वाटलं का की मला काय वाटेल याचं? म्हणतो की मला माहीत होतं तुला वाईट वाटेल, पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता, कारण की हा जे काही वागला आहे त्याची शिक्षा तर त्याला द्यायचीच होती. पण दुसरी गोष्ट म्हणजे हा या कंपनीत काम करायच्या देखील लायकीचा नव्हता, तरी पण मी तुझा विचार करून मी त्याला या कंपनीत जरा तरी ठेवून घेतला आहे. तेव्हा अभिजित हात धावत त्याच्याकडे येतो आणि म्हणतो की काय आकाश? तेव्हा मग आता आकाश त्याच्याकडे हात लावतो आणि म्हणतो की लांब राहायचं, जास्त पर्सनल होण्याचा प्रयत्न करायचा नाही, लक्षात ठेव मी जे काही म्हणालो ते. मी तुला कामावरून तर कमी केलेलं आहे, पण तुला कंपनीतून काढलेलं नाही. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात चांगलीच ठेवायची, की तुला जे काम दिलं ना ते व्यवस्थित प्रामाणिकपणे कर आणि जेव्हा तू हे काम करशील तेव्हा मला जर तुझ्यातला प्रामाणिकपणा दिसलाच तर मग मी जे करायचे ते करेन ना. कदाचित मी पुन्हा तुझं प्रमोशन करू शकेन कदाचित. त्याच्यामुळे तू तुझं काम व्यवस्थित कर, मग बाकीचं बघता येईल. आणि दुसऱ्यांच्या उठाठेवी करण्यापेक्षा तू तुझ्या कामात लक्ष ठेव ना. आता जे काही घडतंय त्याच्याकडे लक्ष न देण्यापेक्षा तुझं काम कर, ते तुझ्यासाठी जास्त महत्त्वाचं राहील, असं आकाश त्याच्यावर चिडतो. तेव्हा मग आजी म्हणते की मला आकाश जे काही बोलतोय ते पटतंय. अभिजित, आकाशचा निर्णय हा या घरामध्ये अंतिम निर्णय असेल आणि त्याच्यामुळे आपण या गोष्टीमध्ये आता न पडलेलंच बरं. त्याने जो निर्णय घेतला आहे तो योग्यच घेतला आहे आणि त्याचंच पालन आपण सगळेजण करूया. तेव्हा आता आकाश म्हणतो की हो, मला माझ्या आजीकडून आणि आत्याकडून चांगले संस्कार मिळालेत म्हणून मी तुला कामावर ठेवलं. पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या बाबांनी मला शिकवलं होतं की कुठल्याही बेभरोशाच्या व्यक्तीवर पुन्हा विश्वास ठेवण्याची चूक करायची नाही. तर तिथून आता आकाश निघून जातो आणि रागिणीच्या डोळ्यामध्ये अंगार भडकत असतो. तेव्हा अभिजित म्हणतो की आई बघितलंस, आज माझ्याबरोबर हा असा वागला आहे, ही वेळ आई उद्या तुझ्यावर पण येऊ शकतेच, असं आता म्हणून तो तिला घाबरवतो आणि ती पण खूप चिडलेली असते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अभिजित आता अथर्वाला म्हणत असतो की जर भूमीला माझ्यावरच्या रागापेक्षा तुमच्या दोघांच्या प्रेमाची इंटेन्सिटी समजली तर ती कदाचित तुमचं नातं लवकर मान्य करेल. तर इथे प्रशांत घरी धावत धावत येतो आणि म्हणतो की बाबा, मनुदिदी कुठेही दिसत नाहीये, ती खूप रडत होती, ती रडत रडत रिक्षामध्ये बसून समुद्राच्या दिशेने गेलेली आहे. मग हे ऐकल्यानंतर भूमी पण घाबरते. माधवराव म्हणतात की काय भूमी बाळा, प्लीज जाऊन बघ ना आपली मनू कुठे गेली ते आणि अशी ती रडत रडत का गेली. तेव्हा मग आता हे ऐकल्यानंतर घरातले सगळेजण टेन्शनमध्ये असतात आणि त्यावेळेला भूमी म्हणते की ती रिक्षात बसून नक्की कुठे गेली आहे. तेव्हा प्रशांत म्हणतो की ती रडत होती खूप आणि ती समुद्राच्या दिशेने गेली, मला खरंच खूप भीती वाटते, आपल्या मनू दीदीला काय होणार तर नाही ना, असं सगळं म्हणून तो आता रडायला लागतो. आणि त्यानंतर इथे आकाश मनातच म्हणत असतो की देवी आई योगेश्वरी, जर तुला तुझ्या हातून तुझ्या सुनेच्या हातून तुझी ओटी भरून हवी असेल तर आम्ही जे काही ठरवलं आहे त्याच्यामध्ये आम्हाला यश दे, असं म्हणून तो गालातल्या गालात आता हसायला लागतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.